बिबट्या आहे होय? नाही ना? किती किती वेळा गेलाय माडगणीला? म्हणजे त्या दिवशी एकदा ना आज आज आम्हाला वाट दाखवायला आलाय. चिक्या चटणी भाकरी घेऊन आलेला आहे. महाराजांचे मावळ्यांचं शरीर सुद्धा असंच काटक होतं या पोरासारखं. लवचिक येसाजी कंक अशीच बॉडी होती त्यांची, पण हत्तीशी लढायची त्यांच्याकडे ताकद होती. ही चटणी भाकरीची ताकद आहे. किती चप खाल्ल्यास चटणीभर भाकरी? तीन का चार? तीन भाकरी चटणीभर खाल्लेली आणि आता सगळ्यांच्या पुढे लागून चालणार आहे. तुषार सर, तुम तुम्ही किती खाल्ल्या?
मी एक आजारी.
रानमेवा करवंदीची जाळी,
हो एकाच टायमाला जाता बघ एवढा. तिकडे ते किती केव्हा सेल्फ सेंटर येतो.
लय जबरदस्त करवंदीची जाळी मिळालेली आहे. गोड आहे का रे बापू? बापू वर्णन करा तुमच्या शब्दात, किती गोड आहे?
किडनी आता फेल.
आंबट गोड आहे का? करवंद खा आणि जरा तुमची रोग प्रतिकार शक्ती वाढवा. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या सर्दी सर्दी खोकल्याच्या ज्या बिमारी होत्यात त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी रोगप्रतिकार शक्ती ही फळं उन्हाळ्यात येणारी खाल्ल्यामुळे आपल्याला मिळते.
तात्या मला डायलॉग काय म्हणतात माहितीये का?
आंबे, फणस, जांभळं, करवंद आणि काय तर काजू.
भैया
आणि आणि इकडून कोण आले बा?
भैया
करवंदी घ्या, करवंदीचा लाभ घ्या
भैया ए भैया, तात्या मला काय म्हणतात?
आणि शंभर रुपये मिळवा. सगळे पिकलेली आहेत, एखादं कुठं तरी कच्च आहे. हा त्या बाजूला आहे. शंभर रुपये मिळवा, कच्ची करवंद दाखवा. आणि मावांची डोली आहे काय? मावांची जाळच मऊ काढली सारखा. वाट लागली ना, जांभळीच असेल ना? कसलं आहे कोडे? पार जांभळ, पार जांभळ ना, खायचं नाही रे ते. दुर्मिळ कसला तरी वनस्पती, वेलीला आलेली द्राक्षासारखी फळं आहेत. काय आहे काय माहिती. आम्ही लहानपणापासून ऐकून होतो की हे माडगणी गाव आहे या बाजूला, कमळगडाच्या डाव्या बाजूला, पण इकडे कधी येण्याचा योग आला नव्हता. आज आम्ही सर्वांनी ठरवलेलं की चला माडगणी माडगणी एक दुर्गम भागातील गाव आहे आपल्या वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील. तर ते नेमकं कसं आहे ते बघायसाठी आता आपण चाललेलो आहोत. तिथे एक पंधरा वीस घरांची लोकवस्ती आहे असं आपण आम्ही ऐकलेलं आहे लहानपणापासून. तर ते नेमकं गाव कसं आहे आणि इतक्या दुर्गम भागात, डोंगराळ भागात असताना तिथली लोक त्यांचं दळणवळणाची साधनं काय आहेत, कुठल्या बाजारपेठला ती कशी जातात, कुठल्या गावात उतरतात, हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जंगलाचा प्रवास चालू आहे आमचा, वाट जंगल प्रवास. आणि इथं आंब्याची फणसाची भरपूर झाडं आहेत. आंबा, फणस, द्राक्षेसारखे काहीतरी वेल आपण मग अशी पाहिलं व्हिडिओत तो आहे. आणि आता आभी काय फणसाला दगड मारून फणस पाडतोय का काय काय माहिती, बरं काय हे त्यानं निश्चित केलं. जबरदस्त आणि शांततेत हे जंगली प्रवास. आणि जंगलात हा मोठा फणसाचं झाड आहे. हे इकडे लागल, चला चला चला. तात्या आमच्या वेळात वेळ काढून आलेले आहेत पोरांना वाट दाखवण्यासाठी. आठच दिवसापूर्वी तात्या इकडून येऊन गेलेले आहेत. आणि सहज आपलं बोलता बोलता आमचं प्लॅनिंग झालं की चला माडगणीला जाऊ. तर तात्या आलेत आमच्यासोबत वाट दाखवायला. तात्या किती वेळ लागेल अजून? हा. आणि आम्ही जो एक टोप घेतलेला आहे, भात बीत बनवणार आहे तिकडं मस्तपैकी व्हेज पुलाव, मसाले भात, आमच्या भाषेत मसाले भात. जंगलाचा एकदम थंड थंड प्रवास इकडून चालू आहे. बघू शकता किती जंगल आहे, भयानक जंगल. आणि ह्या जंगलामध्ये ती वस्ती आहे. दोन डोंगरांच्या मधोमध आहे ना गाव.
वासोळे आणि खाली कुठले कोंडावळे, कोंडावळे वासोळे हे गाव आहेत. त्या गावाच्या वरती डोंगर माथ्यावर हे गाव आहे. आणि आपण आता कमळगडाचा डोंगर चढून आलेलो आहे नांदगणी फणसेवाडीतून. या बघा समोर आपल्याला दिसतोय हा कमळगड आहे. कमळगडचा टॉप, त्याच्यावर ध्वजासाठीचा एक छोटासा स्तंभ आहे. तो झूम करून काय येतो या कॅमेऱ्यात येईल का नाही काय माहिती. आणि कमळगडाला लागूनच त्या डोंगराच्या टॉपला समोरचा जो डोंगर आहे त्याला नवरा नवरीचा डोंगर म्हणतात. पूर्वीचे लोक नवरा नवरीचा डोंगर आहे हा अशी सर्व परिचित ओळख आहे त्या डोंगराची. हा समोर दिसतोय तो नवरा नवरीचा डोंगर. मध्ये दोन दगडी दिसतात ते नवरा नवरी, आणि पाठीमागचं ते थोडंसं लांब आहे ती वराड असं सगळेजण सांगतात. या डोंगरामध्ये नवरा नवरी सोबत वऱ्हाड गायब झालेलं आहे. जुन्या काळात लोक स्टोरी सांगतात आणि त्यांच्या त्या स्मृती म्हणून या डोंगराकडं पाहिलं जातं, या डोंगराची स्टोरी सांगितली जाते. कमळगडाच्या बरोबर टॉपला हा डोंगर आहे आणि खाली आपल्याला कृष्णामाई दिसते बघा. कृष्णामाईचं पात्र दिसते. धोम धरण आहे. कृष्णा आणि कमंडलू या दोन्ही नद्यांच्या संगमावर हे धरण आहे. वरती वरची बल आणि या गॅप मधून आपण पाहू शकता, जर दिसत असेल तर पाचगणी दिसते, पाचगणी पाचगणी दिसते. झूम केलेलं. कमळगडाच्या माचीनंतर पंधरा वीस मिनिटाचा पायी प्रवास केल्यानंतर शेवटी आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलेलो आहोत. हेच ते माडगणी गाव, ज्याच्या आपण अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत. सगळे आमचे मित्रपरिवार खुश झालेला आहे आणि तात्या आमचे वाठाडे शेवटी आम्हाला घेऊन पोचलेले आहेत माडगणीला. मंदिर कुठे आहे? मंदिर खूपच जबरदस्त, म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव, अगदी कुशीत. खूपच जबरदस्त माहोल आहे. त्यात हे बसलेलं छोटंसं गाव, पंधरा वीस घरांची, पंधराही नाही अगदी मोजणे इतकी घरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा घरं आहेत. घरं पाहिल्यानंतर एक प्रश्न असा पडतो की काही घरांना पत्र आहे, काही घरं पक्क्या बांधकामाचे आहेत, तर इतक्या उंचीवर कसं काय वाहतूक केली असेल असा या मुलांना प्रश्न पडलेला आहे. आणि त्या प्रश्नांची उत्तर आपण तिथल्या जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनं मिळवण्याचा प्रयत्न करू.
माडगणीच्या मंदिराकडे जाणारी वाट आहे. खूप उत्सुकता होती या ठिकाणी येण्याची. अनेक वर्ष आम्ही ऐकून होतो की माडगणी आपल्या भागातलं खूप दुर्गम भागातले छोटंसं गाव आहे. कशा पद्धतीनं म्हणजे इतकंही काय दुर् दुर्गम नाही, चांगल्या पद्धतीनं इकडं पक्की घरं सुद्धा आहेत, काही लोखंड पत्र्याची शेड आहे. तर मंदिर कशा पद्धतीचं आहे ते आपल्याला बघायला मिळणार. एक चांगले कोकणातला माहोल, म्हणजे जसं कोकणामध्ये झाडी किंवा जंगलाच्या सानिध्यात आपल्याला पाहायला मिळतात घरं, तशी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि हे जे मंदिर आहे कुठल्या देवाचं आहे काय सांगता येणार नाही, तर तिथं जवळ गेल्यानंतरच प्रत्यक्ष समजेल. प्राथमिक शाळा सातवीपर्यंत आहेत आणि या ठिकाणी शिकवण्यासाठी शिक्षक बाहेरून येतात. इतक्या डोंगरावर चढून शिक्षक वासोळ्यात गावातून येत असतील तर खरंच त्यांचं कामगिरी कौतुकास्पद आहे. खूप म्हणजे काही जे पूर्ण त्यांचं गोरक्षनाथाचं मंदिर आहे मला वाटते, का स्वयंभू जन्नी माता मंदिर माडगणी, स्वयंभू जन्नी मातेचं मंदिर आहे माडगणीचं. आणि खूपच जबरदस्त आहे. तर चुलीची अशी व्यवस्था आहे ऑलरेडी. आम्ही एक छोटासा टोप आणलेला आहे पातेलं भात शिजवण्यासाठी, लाकडांची सुविधा आहे आणि हे पहा चुली सुद्धा आहे तिकडं. आणि अतिशय निसर्गरम्य वातावरणातलं हे ठिकाण. चूल तयार आहे, लाकडं पण आहे तिथंच. काही पारितोषिक या मंडळानं जिंकल्याने किती आहेत बघा. अरे बाळा कुठं कुठं खेळायला जातो? खेळायला कुठं कुठं जातो? नाव काय तुझं? शुभम आनंदा सपकाळ.
हे बाबा आहेत ते तुझा आजोबा. या मंदिराचे जे पुजारी होते पूर्वीचे, त्यांचा हा नातू आहे आणि तो माहिती सांगतोय की तो वासोळे कुठं कुठं खेळायचा आता, वासोळे, तुपेवाडी, कोंडावळे आणि त्यांच्या जी खालची गावं आहेत त्यांच्या गावाच्या. इथं खाली तुमच्या कुठलं गाव आहे? तुपेवाडी, म्हणजे वासोळ्यातली तुपेवाडी. तिकडून हे खेळून त्यांनी जिंकून आणलेली बक्षीस आहेत. त्यांची टीम पण चांगली आहे मला वाटते. आणि उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज आपण शक्यतो ज्या खेळाडूला मिळतं ते घरी नेतात, त्याने इथंच ठेवलेलं आहे बघा. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज हे त्यांना वैयक्तिक मिळालेली बक्षिसं, वैयक्तिक सन्मान चिन्ह या ठिकाणी ठेवलेले आहे. हम्म, चिक्याच्या हातचा आज आपल्याला भात खायला मिळणार आहे, मसाले भात. कसा त्याला साधतोय बघूया. पहिली बार आता चिक्या आलाय आपल्याकडे बनवायला. अरे चिक्या, रेस्टॉरंट चालवतोस ना मुंबईला? मग
आपण ऋषी ऋषिकेश वासना
अरे त्यानं बिर्याणी जे बनवलेली लय टॉपची होती
सेम आमचं
एकदा. आम्ही जोरची टुर्नामेंट जिंकलो होतो, त्याने बिर्याणी बनवलेली लय जोरदार होती. अननस बुवा,
अरे
हा मिरची डालो, मिरची डालो, आओ दाद्या टाकू दे. एक नंबर, एकदम फ्लेवर जमून आलेला आहे. आणि हा अभिने इकडे एक नवीनच पदार्थ निर्माण केलेला आहे.
रानातला बर्गर.
हा बिस्किट बर्गर बनवलेला आहे रानातला.
Peanut Yunus sandwich.
आणि पाणी झऱ्याचंच आहे ना?
पाणी लई लांब आणलं
कुठनं?
कोंडावळ्याच्या वरनं
कोंडावळ्याच्या वरनं आणलं आडवं आडवं.
ती आपली बांधकाची लाईन गेली ना, त्या तिथनंच आणलं.
हा, मंदिराच्या जवळ जरा आहे तो तिथलाच आहे. मग ते पाणी पण पहिलं वापरत असाल ना, ह्या पाणी नव्हतं त्यावेळेला.
बाबू
होय,
पियाला तसं काय नाही, आपण तिथं जाग्यावर ना.
तिथं प्रसाद हे बनवू शकतो त्या पाण्यात.
हा, ते सगळं बनवू हे करू शकतो.
हा, आणि हे जागृत देवस्थान मंदिर आमच्याकडे आता जन्नी आहे पा रानामध्ये.
हा, ती जायच्या खाली ती ना.
दॅटची जन्नी वेगळी, आमची वैगावची रानात आहे.
हम्म
तर ते म्हणजे झाडांमध्येच आहे देव.
हम्म
तर माणसं म्हणतात जन्नीचं मंदिर एका रात्रीत बांधलं पाहिजे,
हे बी एका रात्रीतच काम
एका रात्रीत बनवलेले.
एका रात नंतर ती न पहिलं सांगितलं होतं माझं बांधायचं असंच होतं की पहिलं
हा हा हा,
एका रात्रीत हे झालं.
नाही, पहिले साहित्य आणून ठेवलं होतं,
कारण
हम्म
लगेच बनवले.
आपल्याकडचे बी मोठी माणसं सांगतात ना की ते जे काय करायचं ते एका रात्रीत.
पण ते कसं झालंय इथं ते दगड पाठीकडं मुठवलं ना, ते डीसीपी बिगार ते निघू शकत नाहीत ना, त्यामुळं ते माग तसंच नुसतं आपलं हे करीत नेलं.
हो हो हो,
आपली दर्शनी बाजू दावली मंदिरातनं आणि बाहेरनं तसंच हे करीत नेलं ना, बाहेर फिरताच ना येत नाही तर.
हा,
नाही, आपलं तिथं मंदिर होईल.
एका रात्रीच बनवले पण.
टोपत्या असतो आम्ही. हा, या करा.
आणि इकडं घराला लोखंड दिसतंय,
प्रत्येकाच्या इथं इथं दोन चार घराला लोक
मग ते एवढं डोक्यावर आणतात खालनं, दोन दोन जण एक एक पकडून का?
डोक्यावर सगळं
जबरदस्त. आणि बाजाराला वायला
नाही पाय
व्हायला वासुळ्यातनं वा इकडनं बी जायची पहिली, पण ती आता इकडनं नाही, आता इथं वासुळ्यातनंच जाते.
कुठल्या गावातनं? वासोळ्यातनं. हा.
वासुळं कोंडावळं या दोन ठिकाणी
आणि हा सप्ताह असतो ना जन्नी मातेचा, तू कोणत्या दिवशी असतो?
असतं की. चैत्र ज्या दिवशी निघल ना तिसऱ्या दिवशी असतो.
हा,
पाडव्याच्या दिवशी.
हा, पाडव्याच्या दिवशी.
चैत्राच्या तिसऱ्या दिवशी का?
हा हा चालू होत.
पाडव्याच्या दिवशी चालू होतो.
दीड दिवसात आहे.
हम्म, दीड दिवसाचा.
हम्म.
पब्लिक आहो फुल इथं तर. हा, लय लांबनं लांबनं लोक येते.
खालनं येत असतील.
इकलीच आपल्या किसनं खोरे एकली नाही येत, नाही तर इकली भरपूर.
हम्म. आणि ही नदी आहे ही खालची, काय नाव आहे तिचं?
हा, हिचं ही जे जांभळीवरून नदी आली आहे ना खाली, हिचं नियमाप्रमाणे ते म्हणजे म्हातारं लोक म्हणायचे आपलं वाडवडील आमचं, तिचं नाव आहे वळकी.
हा हा हा, वळकी
हा, वळकी. पण लिखे यात दुसरं नाव काहीतरी आहे.
कमंडलू.
हम्म, असं नाव काहीतरी आहे.
पण वळकी नदी आहे, म्हणजे आमची आजी सुद्धा तिला वळकीच नदी म्हणायची.
हा, वळकी.
पण हे कमंडलू आपण आता आम्ही म्हणतोय, तिचा उगम कुठं झालाय?
हो. जांभळीच्या वर तिकडे घाटाला कुठं तरी झाला, तिकडे आपलं जाणंच नाही म्हणल्यानंतर.
आता आपण इथं कसं कृष्णा नदीचं सांगतो, क्षेत्र महाबळेश्वरला झालेलं आहे, पण हिचा
हो, हे सांगू शकतो. जांभळीच्या वर झालाय ग कुठं तिकडे जंगलच फुल मानल्यानंतर
कृष्णा नदीची दोन नद्या आहेत.
वस्ती नाही ना.
वस्ती नाही तिकडं.
कृष्णा नदीच्या दोन नद्या, एक उगम वरती आहे, एक खाली कृष्णा नदी
हा, हो
दोन नद्यांनी उड्या मार
हो.
ह्याच्यावरती ह्याच्यावरती लाईट गेली ती कुठं काय उगा
ही जण वस्ती नाही मुर्या.
धनगरवर आहे.
किती जण येत?
घर म्हणजे बिवडीला बहुतेक दहा पंधरा घर खाली गेलं, इथं किती चार पाच घर राहिले.
ते बोलला, मी म्हणलो होतो.
अरे ते टोप त्यांना नका धुवायला लाव,
दोन द्या, दोन द्या, नाही दोन द्या, दोन द्या पोरा.
नाही असू द्या. हा.